नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही फर्स्ट टाईम दोघी जावा मिळून बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगा आम्ही फर्स्ट टाईम ट्राय करणार आहोत बनवण्यासाठी. तर आम्ही एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करू आणि तुमच्यासोबत पण शेअर करू. चला तर मंडळी, त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर सविस्तरपणे आपण शेवग्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. प्लेट झालं पाहिजे, जास्त नाही. तर हे बघा, शेवग्याची भाजी बनवण्यासाठी आम्ही आता इथे तीन किल्ली तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही बनवून घेतला इथे मसाला अद अद्रक, लसूण, सांबार, कांदा आणि टमाटर पूर्ण आम्ही पेस्टच बनवून घेतलेला आहे. तर आणि याच्यामध्ये सांबार पण टाकलेला आहे. आता इथं मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. इथं चालू आहे जिऱ्या जिऱ्याचा तडका देणं वरणाला. तर बघू शकता आपण यामध्ये वाटण टाकलेलं आहे मस्त गरम गरम तेलामध्ये. आता याला आपण मस्तपैकी परतून घेऊ. बाई पावर वाढायची थोडंसं. आणि इथे बघू शकता आम्ही शेवग्याच्या क शेंगा कट केल्या आहे दोन अडीच इंचीमध्ये. तर हे पण अशा प्रकारे आता आम्ही फर्स्ट टाईम करत असल्यामुळे आम्हाला माहिती नव्हतं याची संपूर्ण साल नाही काढावी लागत, पण आम्ही काढून घेतली आहे. तर आम्ही याला बॉईल नाही केलेलं आहे, म्हणजे न उकडलं नाही आहे, तर त्यामुळे आम्ही याला डायरेक्टच बनवणार आहे. हे बघा, मस्त पाणी वगैरे टाकून ठेवते. नेक्स्ट टाईम आम्ही करणार तर त्याची साल कमीत कमी काढायचा प्रयत्न करू, म्हणजे त्याच्या आतमध्ये मसाला व्यवस्थित जाणार आणि ह्या गाड्या पण नाही होणार. हे बघू शकता इथं मस्तपैकी आपल्या मसाल्याला तेल सुटणं चालू आहे, कारण की आपण कच्चा मसाला बनवला आहे, त्यामुळे आपण याला चांगला परतून घेऊ, लाल ब्राऊन ब्राऊन कलरचा होईपर्यंत.
गेट बांधून ठेवतो ना, बांधून देते ना, डोळ्यासमोर येते ना.
तर हे बघू शकता आता आपला मसाला मस्त ब्राऊन ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्यामध्ये आपण आता चव चवीनुसार मीठ, तिखट टाकलं आहे, हळद, धनिया पावडर.
चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून आपण शिजू देऊ मसाला. बघा आता आपला मसाला मस्तपैकी इथे परतवला बर म्हणजे मस्तपैकी होत आहे. आता त्यामध्ये आपण मस्त अशा धुवून शेवग्याच्या शेंगा टाकणार आहोत. तर आपण शेंगा तर इथं मस्तपैकी टाकून दिल्या याच्यावर, पण आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, त्यासाठी आपण याच्यावर एक प्लेट ठेवू आणि याच्यावरच गरम पाणी करून घेऊ. आपल्याला लागते तेवढं.